बदलापुरात शिवसेना आणि भाजपात निर्माण झालेले मतभेद अखेर दूर झालेत. शिवसेना उपनेते प्रकाश पाटील आणि भाजपा उमेदवार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या नगरसेवकांची बैठक पार पडली. यात सर्वांनी एकजुटीने महायुतीचं काम करण्याचा निर्णय घेतलाय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी भाजपात केलेला प्रवेश आणि एक महिला पदाधिकाऱ्यानं केलेलं वादग्रस्त वक्तव्य यामुळे शिवसेना भाजपात मतभेद निर्माण झाले होते. मात्र या प्रकरणात थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष घालून महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार badlapur शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या सूचनेनुसार उपनेते प्रकाश पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना नगरसेवकांची बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी शिवसेनेत कोणीही नाराज नसून जर कोणी नाराज असेल तर त्यांच्याशी चर्चा करून नाराजी दूर केली जाईल. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः महायुतीच्या उमेदवाराचं काम सर्वांनी एकत्रितपणे करण्याच्या सूचना दिल्या असून त्यानुसार ही बैठक आयोजित करण्यात आल्याचं उपनेते प्रकाश पाटील यांनी सांगितलंय. तर वामन म्हात्रे वैयक्तिक कामानिमित्त राज्याबाहेर असल्यानं ते बैठकीला आले नाहीत. पक्षानं त्यांची Ambernath विधानसभा समन्वयक म्हणून नियुक्ती केली आहे, तर मला मुरबाड विधानसभेची जबाबदारी दिली आहे, असं शिवसेनेचे माजी नगरसेवक श्रीधर पाटील यांनी सांगितलंय. तर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं आयोजित या बैठकीत चांगली चर्चा झाली आणि एकत्रितपणे काम करण्याचा निर्णय घेण्यात आला, त्यामुळे काहीही अडथळा नाही, अशी प्रतिक्रिया मुरबाड विधानसभेचे आमदार आणि उमेदवार किसन कथोरे यांनी दिली आहे.
इथे असलेल्या जे नगरसेवक आता आहेत उपस्थित, किमान वीस नगरसेवक, अठरा वीस नगरसेवक इथे आहेत, तर वीस अठरा नगरसेवकामध्ये कोणामध्ये नाराजी नाही आहे आणि संभाव जे उपस्थित नाही आहेत तर त्यां त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा होईल. मी करणार चर्चा, मुख्यमंत्री चर्चा करतील, कारण आपल्या नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यामध्ये समज गैरसमज असू शकतो, कारण महायुतीमधले राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, शिवसेना आहे, तर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला नगरसेवकाला सांगणं हे पक्षाची जबाबदारी आहे आणि काही असलं तर चर्चा करून त्याचा मार्ग काढला जाईल.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने आमचे उपनेते प्रकाशजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीत शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी नगरसेवकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. स्वतः वामनदादा म्हात्रे यांनी परवाच या ठिकाणी बैठक आयोजित करण्याचे निर्देश मला दिले होते. ते त्यांच्या एका वैयक्तिक कामासाठी ह्या महाराष्ट्र राज्याच्या बाहेर आहेत.
त्याच्यामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. पण त्यांनीच मला प्रकाश पाटील साहेबांना फोन करायला सांगून या ठिकाणी बैठक आयोजित करण्यास सांगितलं. निश्चितपणे त्यांची थोडीफार नाराजी असेल, परंतु त्यांनी कुठल्याही आमच्या पदाधिकाऱ्याला, आमच्या नगरसेवकाला महायुतीचं काम करू नका असं कधीही सांगितलेलं नाही. किंबहुना ते त्यांनी मला स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे की मला Ambernath विधानसभेची मतदार निवडणूक दिलेली आहे, जबाबदारी दिलेली आहे आणि मी पूर्णवेळ त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी या ठिकाणी महायुतीचं काम ताकदीने करण्याचे सूचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
महायुतीचा उमेदवार म्हणून आज खऱ्या अर्थाने सगळ्यांना मला इथं बैठकीला बोलवलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने आपले उपनेते प्रकाश पाटील साहेब यांनी बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये चांगल्या प्रकारची चर्चा झाली. एकत्रितपणे काम सुरू करायचं आहे अशा प्रकारचा निर्णय झाला आहे आणि त्यामुळे काही अडथळा नाही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.